नमस्कार. पूर्वी लग्न म्हटलं की जेवणात मसाले भात अगदी हमखास असायचा, पण हल्ली या मसाले भाताची जागा नवनवीन पदार्थांनी घेतलेली आहे. पण आजही मसाले भाताची चव सगळ्यांनाच आवडणारी आणि हवीहवीशी वाटणारी आहे. म्हणूनच आज आपण लग्नातल्या पंक्तीतला तो मसाले भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी एका भांड्यात 1 कप इतका तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा जो तुम्ही रोज खात असाल तो तांदूळ वापरू शकता. तर इथे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा आपण बाजूला ठेवून देऊया आणि भातासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर वाटणासाठी इथे मी मोठे 2 चमचे इतकं खोबरं घेतलेलं आहे. इथे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं वापरलं तर अजूनच छान. तसेच कोथिंबीर आपण घेतलेली आहे, 5-6 हिरव्या मिरच्या, आलं, हळद आणि जिरे घेतलेले आहे. आता हे आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून छान वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे गॅसवर मी कुकर ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चमचे इतकं तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 2 तमालपत्र घालणार आहोत. तसेच थोडेसे हिंग, काही खडे मसाले आणि जिरं घालून हे आपल्याला अगदी 20 ते 25 सेकंद परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घालणार आहोत. इथे मी वाटाणा, फ्लावर, गाजर, वांग आणि बटाटा घातलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे ज्या असतील किंवा ज्या आवडतील त्या भाज्या घालू शकता. ह्या भाज्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत 2 ते 3 मिनिट. तर भाज्या आपल्या छान परतून झालेल्या आहेत. आता आपण तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालणार आहोत आणि हे वाटण देखील आपल्याला छान 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. हे वाटण 2-3 मिनिट छान परतल्यानंतर यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालणार आहोत. आणि हा तांदूळ देखील आपल्याला 3 ते 4 मिनिट छान परतून घ्यायचा आहे.
तर इथे तांदूळ मी छान 3-4 मिनिट परतलेला आहे आणि यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत. भातासाठी नेहमी गरम पाणीच वापरायचं. इथे ज्या कपाने मोजून मी तांदूळ घेतला होता त्याच कपाने मोजून मी 2 कप इतकं पाणी घेतलेलं आहे. म्हणजेच 1 कप तांदळासाठी 2 कप इतकं पाणी आपण वापरलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपण काजू घालणार आहोत. तसेच 1 मोठा चमचा इतकं फेटलेलं दही मी घेतलेलं आहे. हे दही छान फेटून आपल्याला घ्यायचं आहे. ते दही मी यामध्ये घालून घेते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोडा मसाला. तर मोठे 2 चमचे इतका गोडा मसाला मी यामध्ये घातलेला आहे आणि हे देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये 1 मोठा चमचा इतकं साजूक तूप आपण घालणार आहोत आणि त्याचबरोबर कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे सगळं देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. चला तर मग 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर मी कुकर खोलून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुसीत छान हा भात आपला तयार झालेला आहे आणि घरभर याचा सुवास पसरलेला आहे. तर हा भात आपण सर्व करूया, त्यावर कोथिंबीर आणि खोबरं घालून. तर एकदा नक्की करून पहा हा मसाले भात आणि कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आपण पुन्हा भेटूच अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.